नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. सेवानिवृत्त पेन्शन धारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी बातमी, मोठी ब्रेकिंग न्यूज. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सेवानिवृत्त पेन्शन धारकांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट पाहूया आणि जाणून घेऊया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया महत्त्वपूर्ण भाग. सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा काळामध्ये पगाराव्यतिरिक्त इतर वैद्यकीय आणि सामाजिक लाभ मिळत असतात. त्यांच्यामध्ये सेवानिवृत्तीनंतर त्यांना विविध प्रकारचे आर्थिक आणि सामाजिक लाभ मिळत असतात. याबाबत सविस्तर माहिती खालीलप्रमाणे जाणून घेऊया. सेवानिवृत्त वेतन. सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर मिळणारा सर्वात मोठा भाग म्हणजे सेवानिवृत्ती वेतन होय. जुनी पेन्शन योजनानुसार कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम मिळते, तर युनिफाईड पेन्शन योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर त्याच्या सेवानिवृत्ती कालानुसार पेन्शनचा लाभ दिला जातो. म्हणूनच सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन हवी आहे आणि त्यासाठी सतत आंदोलने होत आहे आणि एक दिवस शेवटी सरकारला जुनी पेन्शन योजना सुरू केल्याशिवाय गत्यंतर राहणार नाही. आणि यानंतर महत्त्वाचा एक दुसरा लाभ सेवानिवृत्ती उपदान. सुधारित शासन निर्णयानुसार सेवानिवृत्तीचे उपदान, मृत्यू उपदानाची रक्कम ही वाढवण्यात आली आहे आणि ही रक्कम पूर्वी 14 लाख रुपये मिळत होती, आता 14 लाखावरून 20 लाखा इतकी करण्यात आली आहे, म्हणजे वाढ करण्यात आली. याचबरोबर सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना आणखी एक महत्त्वाचा लाभ दिला जातो, रजा रोखीकरण लाभ. सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा काळामध्ये न उपभोगलेल्या रजा आर्थिक रजाकरिता आर्थिक लाभ दिले जातात. त्यांच्या संपूर्ण सेवा कालामध्ये त्यांनी रजा न घेतलेल्या आर्थिक लाभच्या रजा ह्या नोंदणीकृत केल्या जातात आणि त्या त्यांच्या खात्यात जमा केल्या जातात. कितीही रजा जमा झाल्या तरी 300 दिवस करिता लाभ अनुज्ञेय आहे. समजा एखाद्या कर्मचाऱ्याच्या 400 दिवस रजा झाल्या असेल तर त्याला 300 दिवस एवढा आर्थिक लाभ अनुज्ञेय आहे आणि तो आर्थिक लाभ म्हणजेच 300 गुणिला शेवटचा दिवशी मिळणारा एकूण पगाराच्या गुणाकाराने जेवढी रक्कम मिळते तेवढी आर्थिक लाभ हा कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केला जातो. त्याचबरोबर कुटुंब निवृत्ती वेतन ही महत्वाची बाब आहे. कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीत निवृत्तीनंतर मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाच्या वारसांना कुटुंब निवृत्ती वेतन देण्याची तरतूद आहे. त्याचबरोबर वैद्यकीय लाभ ही एक अत्यंत महत्वाची संकल्पना आहे जी शासकीय कर्मचाऱ्यांना दिली जाते. शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा काळामध्ये वैद्यकीय लाभ दिले जातात आणि त्यांचे वैद्यकीय बिलेही सुद्धा सेवा काळात निघतात. आणि त्याचप्रमाणे गृह खाते, अत्यावश्यक विभाग यामार्फत हे कार्यरत असताना जडलेल्या मोठ्या आजाराकरता निवृत्ती वेतन देखभाल लाभ देखील दिला जातो. आणि अशा प्रकारच्याच महत्वाच्या आता कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटीमध्ये फार मोठा फरक दिसून येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.